अध्यक्ष महोदय, खरं तर आपण तीनच विधेयक घेणार होतात, परंतु चौथं घेतलं आणि हे विधेयक अनायसे. बरं, सगळी घ्या. ओके, आपल्याला समन्वय काही ठेवायचाच नाहीये, त्यामुळे काय प्रश्नच मिटला.
चला बसा मंत्री महोदय, मंत्री महोदय.
सांगितलं, झालं झालं. आपण परवाच्या दिवशी 8 केली होती इंट्रोड्यूस, 8च्या 8 घेऊन टाकूया बस. ओके, 50 खोकी. ओके, चला. मग सुदैवानं या अध्यक्ष महोदय, सन्मान्य मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मला माहित नाही याच्यामध्ये अधिकचं जर चांगलं खुलासेवार काय आपण जर हे विधेयक मांडलं त्याच वेळेला काही जर मुद्द्यांचा मंत्री महोदय खुलासा केला असता तर जास्त मला बोलण्याची आवश्यकता वाटली नसती. परंतु याच्यामध्ये फक्त आपण हे विधेयक मांडलं, कारण आणि उद्देश आम्ही वाचले, खंड 1, खंड 2, 3 वगैरे सगळं जे काय वाचायचे आपण वाचलं त्या ठिकाणी मंत्री महोदय. परंतु हे वाटतं तेवढं सोपं काम नाहीये. मुख्यमंत्री महोदय, आपण सुद्धा याच्यामध्ये थोडं बारकाईने लक्ष एवढ्या करता घाला की आपण ज्या वेळेला हा अध्यादेश काढला तो काय काढला? अध्यादेश हा काढला की एखादं झाड तोडलं तर 1964च्या कायद्याप्रमाणे त्या झाड तोडणाऱ्या जर म्हणजे झाड तोडलं अनधिकृतपणे, संबंधित यंत्रणेची परवानगी न घेता जर ते झाड तोडलं तर त्याला 50 रुपये दंड करून ते रेग्युलराईज करून तो विषय संपवायचा होता. आता आपण काय करताय? आपण 50 रुपये दंडाच्या ऐवजी एक झाड तोडलं तर त्याला 50,000 रुपये दंड आणि 2 वर्षाची शिक्षा त्याच्यामध्ये मला वाटतं आहे. माझ्या हे घेणार होतो हे मला माहित नाही, मी सांगतो पाहिजे तर, परंतु त्याच्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे असं काहीतरी तुम्ही त्या ठिकाणी आणले. 50 रुपये दंडाची रक्कम 50,000 रुपयापर्यंत तुम्ही नेताय. त्याच्यामध्ये ही 50,000 रुपयाची दंडाची रक्कम तुम्ही ग्रामीण भागामध्ये ठेवणार का शहरी भागामध्ये ठेवणार याच्यामध्ये स्पष्टीकरण नाहीये, याच्यामध्ये स्पष्टीकरण नाहीये. तुम्ही नुसती शहरी भागाकरता ठेवणार असाल तर ठीक आहे, पण जर ग्रामीण भागाकरता सुद्धा तुम्हाला माहित असेल, उदयजी तुम्ही रत्नागिरी मधल्यात, मी रत्नागिरी मधला, ही तक्रार तुमच्याकडे पण आली असेल. आपला शेतकरी, आपला तिथला जमीनदार, हा जमीनदार म्हणण्याच्या शेतकरी भयभीत झालेला होता. मुळामध्ये या बिलामध्ये आपण अशा पद्धतीने 25 नंबर, 25 नंबर, आणि म्हणून या बिलामध्ये आपण हाही उल्लेख केलेला नाही की हे खाजगी जमिनीवरचं झाड, हे सरकारी म्हणजे नगरपालिकेचं, महानगरपालिका, जिल्हा परिषद मालकीच्या जागेवरचं झाड, याचा उल्लेख आपण केलेला नाही. काल सन्मान्य दादा सांगताना सांगत होते की फांद्या छाटणं म्हणजे झाड तोडणं असा त्याचा अर्थ होत नाही.
त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की झाड मारणं किंवा तोडून टाकणं किंवा समूळ उपटणं त्याच्याकरता एवढी मोठी दंडाची रक्कम आहे असं आपण म्हटलेलं आहे. जर हे शहरामध्ये असेल तर या विषयामध्ये मला फार काही बोलायचं नाही, बोलायचं आहे ना अशातला भाग नाही. 50 वरून 50,000 फार होते, 50 रुपयावरून 1000 रुपयावरून 50,000 रुपये दंडाची रक्कम नागरिक क्षेत्रामध्ये. नागरिक क्षेत्रामध्ये असेल तर काय मला फार याच्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं गरज नाही, पण याचं भय ग्रामीण भागामध्ये खूप मोठं मंत्री महोदय पसरलेलं आहे. मंत्री महोदय पण आपले मुख्यमंत्री महोदय पसरलेलं आहे, हे मंत्री महोदय सुद्धा मान्य करतील. याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की आमच्या कोकणामध्ये मुळात फॉरेस्ट लँडच नाहीये. संपूर्ण जमीन जी आहे ही आमची मालकी आहे, आमची खाजगी जमीन आहे. 0.1% फक्त फॉरेस्ट लँड आहे, 0.1% संपूर्ण कोकणामध्ये. मी ज्या ratnagiri जिल्ह्यामध्ये आहे त्या ratnagiri जिल्ह्यामध्ये 0.97 म्हणजे एक सुद्धा नाही, 0.1% सुद्धा जमीन ही फॉरेस्टची नाही. संपूर्णपणे जमीन आमची मालकीची आहे. कोकणामधल्या ज्या जमिनी आहेत त्या विदर्भ मराठवाड्यासारख्या जमीनदारांसारख्या जमिनी नाहीत. आमच्याकडे 5 गुंठे 10 गुंठे आणि 5 गुंठे आणि 10 गुंठ्यामध्ये 10, 15, 20 खातेदार. त्या 10 आणि 15 गुंठ्यामध्ये 15-20 लोक मालक त्याचे. एकरामध्ये जमिनी नाहीत आमच्याकडे, गुंठ्यामध्ये जमिनी. आमच्याकडं ही जी झाडं आहेत ही झाडं निसर्ग निर्मित आहेत. ही झाडं काय कोणी लावलेली नाहीयेत. जी झाडं सामाजिक वनीकरणामार्फत लावली गेली त्याचा आम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी त्या झाडांचा मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदय नुकसानच झालं. 2005ला ज्यावेळेला फयान वादळ झालं, त्या 5ला नाही, 2005ला जेव्हा वादळ झालं मोठं आणि नंतर फयान वादळ झालं, त्यावेळेला कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोल पडले. पोल का पडले? तर पोल पडले त्याचं कारण की रस्त्याच्या कडेला जी झाडांची लागवड आपण केली होती ती सगळी झाडं त्या लाईनवर तुटून पडली आणि लाईनवर तुटून पडल्यानंतर ते पोल सगळे खेचले गेले. माझ्या एकट्याच्या मतदारसंघामध्ये 1889 पोल पडले. पोल पडले. आपण त्यावेळेला कायदा केला की ही जी बाहेरची प्रजाती झाडं आहेत त्या प्रजातीची झाडं लावूच नयेत. जे तिथली स्थानिक प्रजातीची झाडं आहेत ती झाडं नाही पडली तर ते काय अकेशिया आणखीन वगैरे वगैरे ती काय झाडं आहेत ना बाहेरची लावली, सुरू वगैरे झाडं, ही सगळी झाडं कोसमळून पडली. पण ऐन, किंजळ, भेळा, मोहट वगैरे ही जी आमची स्थानिक प्रजातीची झाडं आहेत ती झाडं अजिबात मोडून पडली नाहीत. आणि म्हणून त्यावेळेला मीच फॉरेस्टचा राज्यमंत्री होतो. आपण एक कायदा करून घेतला की आता रस्त्याच्या कडेला स्थानिक प्रजातीची झाडं लावायची. आंबा लावा, फणस लावा, काजू लावा, जांभूळ लावा, भले कुणीही चोरून नेऊ दे, खाल्ली तरी हरकत नाही, पण शासकीय मालमत्तेचं नुकसान होणार नाही. आणि म्हणून ती झाडं आज आमच्याकडे कोकणामध्ये दुसरं उत्पन्नाचं फार मोठं काही साधन नाही.
एक तर जांभा दगड, लॅटराईट स्टोन ज्याला म्हणतात, तो आम्हाला निसर्गदत्त मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे झाडाची निर्मिती जी होते, ते एक झाड तोडलं तर एक झाड तोडल्यानंतर त्याला पाणी बिनी राखण बिखण न करता त्याला 10-10 धुमारे फुटतात, 10-10 फुटवे फुटतात. नैसर्गिक आमच्याकडे झाडं मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. आम्ही कोळशाला 100% बंदी केलेली असल्यामुळं स्थानिक लोकांच्या उपजीविकेचं साधन म्हणून, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठंतरी जोडधंदा म्हणून मी त्याचं पूर्ण समर्थन करत नाही, तर लाकूड तोडण्याकरता म्हणून त्यातून चार पैसे आम्हाला मिळले जातात. आज 25(2)चा उतारा काढून, फॉरेस्ट खात्याकडून परमिशन घेऊन, महसूल खात्याकडून तोडीचं परमिशन घेऊन, फॉरेस्ट खात्याकडून वाहतुकीचा परवाना घेऊन, ठीक आहे, ते रितसर कायदेशीर काय करायचं होतं ते कायदेशीर आमचे लोक करतात, करत नाही अशातला भाग नाहीये, परंतु त्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बंधनं आहेत. आणि म्हणून जर हे शहरी असेल तर मी माझं बोलणं इथंच थांबवतो, फार घेत नाही. परंतु जर ग्रामीण भागामध्ये असेल आणि त्याला जर 50,000 रुपयापर्यंत दंड असेल तर मला असं वाटतं की हे जर बिल तसं असेल तर हे बिल इथंच थांबवा, पुन्हा विचार करा, त्याला पुन्हा तुम्ही ते चर्चेला घ्या. खरोखर ह्याच्यामध्ये हा जर अंतर्भाव असेल तर कारणाशिवाय अधिकाऱ्यांच्या हातामध्ये ही तुम्ही नुसती लोकांच्यावर म्हणजे आता काय म्हणायचं त्याला की एक प्रकारचं कुरण तयार केलेलं असेल, लोकांना छळण्याकरता, लोकांना कारणाशिवाय लुटण्याकरता, लोकांना कारणाशिवाय पिळण्याकरता आपण एक अधिकार दिल्यासारखं होईल. यापेक्षा त्यातून फार काही निष्पन्न होणार नाही. कारण कोकणामध्ये निसर्ग नैसर्गिक एवढी झाडी वाढते, एवढी झाडी वाढते, एवढी झाडी वाढते की आज झाड तोडलं तर आणखीन 4 वर्षांनी त्याच्या ठिकाणी 4 झाडं त्याच एकाच बुंद्याला फुटतात, म्हणजे फांद्या हे फुटतात, फुटवे फुटतात. एक एक झाड तोडलं तर 4-4 असे त्याला फांदे फुटतात. आणि म्हणून हा विचार तुम्ही करा. जर याच्यामध्ये आपल्याकडे फॉरेस्ट लँड नाही याचाही विचार तुम्ही करा. फॉरेस्ट लँडमध्ये काय तुम्हाला कायदा राबवायचा असेल तर त्याबद्दल मी काय फार भाष्य करू इच्छित नाही. शहरामध्ये तुम्हाला काही करायचं असेल तर त्याबद्दल मी फार मतप्रदर्शन करू इच्छित नाही. पण ग्रामीण भागामध्ये असेल तर तुम्हाला हाही त्याच्यामध्ये विचार करावा लागेल की फॉरेस्ट लँडला वेगळा त्या ठिकाणी तुम्हाला तरतूद ठेवावी लागेल दंडाची, आणि खाजगी जमीनदाराकरता सुद्धा वेगळी तरतूद तुम्हाला ठेवावी लागेल. नाहीतर फॉरेस्ट लँड करता पण तोच गुन्हा, फॉरेस्ट लँड करता पण तोच दंड, खाजगी मालकाला सुद्धा तोच दंड, शेतकऱ्याला सुद्धा तोच दंड, तर अधिकारी कारणाशिवाय छळतील. आणि म्हणून विचार करा. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये जर माझं आपण समाधान केलं तर मला फार काही वेळ घेण्याची गरज नाही. आणि म्हणून स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, ते अधिक चांगल्या प्रकारचं याचं समाधान करतील आणि लोकांच्या मनातली भीती काढतील. म्हणून मी या ठिकाणी विस्तारानं बोललो. धन्यवाद.